नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण सोप्या पद्धतीने खमंग व मऊ लुसलुशीत असे दडपे पोहे करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तसेच अजूनही आपण आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. दडपे पोहे करण्यासाठी इथे एका बाउलमध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घेऊया. पाववाटी ओल्या खोबऱ्याचा किस आले खिसायच्या खिसणीने खिसून घेतलेला आहे, तो किस यामध्ये घालून घेऊया. थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. यामध्ये चवीपुरतं मीठ, 2 चमचे साखर, अर्ध्या लिंबाचा रस घालून घेऊया. सर्वांनाच पोह्यामध्ये लिंबू आवडतेच असे नाही, त्यामुळे आत्ताच यामध्ये लिंबू न घालता पोहे सर्व करताना प्लेटमध्ये एखादी लिंबाची फोड ठेवून दिली तरीही चालू शकेल. सर्व पदार्थ घालून झाल्यानंतर स्वच्छ हाताने हे सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घेऊया. मिठामुळे व साखरेमुळे याला थोडेसे पाणी सुटते, त्यामुळे जवळपास 10 मिनिटांसाठी झाकण ठेवून हे बाजूला ठेवून देऊया. आता इकडे कढईमध्ये 2 वाट्या पोहे घालून घेऊया. आता एकदम मंद आचेवरती फक्त 2 मिनिटांसाठी हे पोहे चांगले परतून घ्यायचे आहेत. खूप जास्त वेळही पोहे परतत बसायचं नाही. 2 मिनिट पोहे भाजून घेतल्यानंतर आता हे पोहे पूर्णपणे थंड होऊ देण्यासाठी बाजूला काढून ठेवायचे आहेत. पोहे पूर्णपणे थंड झाल्यानंतर इथे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आपण हे पोहे नारळाच्या पाण्यामध्ये भिजत घालणार आहोत. त्यासाठी इथे ज्या वाटीने आपण 2 वाट्या पोहे घेतले होते त्याच वाटीने इथे अर्धी वाटी नारळाचं पाणी घालून पोहे चांगले मिक्स करून घेऊया. 2 वाट्या पोह्यांसाठी अर्धी वाटी नारळाचं पाणी हे प्रमाण अगदी योग्य आहे. नारळाचं पाणी नसेल तर तुम्ही साध्या पाण्यामध्ये सुद्धा हे पोहे भिजत घालू शकता, परंतु पारंपरिक पद्धतीमध्ये दडपे पोहे हे नारळाच्या पाण्यामध्ये भिजत घातले जातात. पोह्यामध्ये पाणी चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला हे पोहे 10 ते 15 मिनिटांसाठी झाकण ठेवून भिजत ठेवून द्यायचे आहेत. पोह्यांना फोडणी देण्यासाठी इथे कढईमध्ये 4 चमचे तेल घालून घेऊया. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये पाव वाटी शेंगदाणे घालून घेऊया. शेंगदाणे मंद आचेवरती चांगला गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हे शेंगदाणे खूप कच्चेही ठेवायचे नाहीत व जास्त करपवायचे नाहीत. असा रंग आल्यानंतर शेंगदाणे तेलामधून काढून घेऊया.
आता त्याच तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या मिरच्याचे काप यामध्ये घालून घेऊया. अर्धा चमचा जिरे, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने. ही कढीपत्त्याची पाने चांगली कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहेत. आता यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग घालून घेऊया व चांगलं मिक्स करून घेऊया. 15 मिनिटांनंतर नारळाच्या पाण्यामध्ये भिजत घातलेले पोहेही चांगले भिजलेले आहेत. आता यामध्ये मगाशी जे आपण कांदा व ओल्या नारळाचा किस ठेवला होता तो यामध्ये घालून घेऊया. तळून घेतलेले शेंगदाणे घालून घेऊया. तसेच ही तयार झालेला तडका यामध्ये घालून घेऊया. हा एकदम कुरकुरीत झालेला कढीपत्ताही चांगला कुस्करून घ्यायचा आहे. आता परत एकदा हे सर्व पदार्थ हाताने असे चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे पोहे खाण्यासाठी रेडी झालेले आहेत. परंतु पारंपरिक पद्धतीमध्ये तयार झालेले पोहे त्यावरती झाकण ठेवून दडपून ठेवले जातात, म्हणूनच तर त्याला दडपे पोहे असे म्हणतात. आता या भांड्यावरती म्हणजेच या पोह्यावरती एक छोटी प्लेट झाकण ठेवून देऊया. 15 मिनिटांनंतर दडपून ठेवलेले पोहे खाण्यासाठी रेडी झालेले आहेत. तर असे हे मऊ लुसलुशीत आंबट गोड तिखट चवीचे दडपे पोहे खायला एकदम अप्रतिम लागतात. आपल्याला सतत तेच ते कांदे पोहे खाऊन कंटाळा येतो, तर अशा वेळेस तुम्ही अशा प्रकारचे दडपे पोहे नक्कीच करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा.